नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग चार मराठी माध्यम या पुस्तकातील परिसर अभ्यास इयत्ता तिसरी या विषयातील वय जसे जसे वाढते याचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे पंच्याहत्तर. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू वय जसे जसे वाढते याचा स्वाध्याय. त्या अगोदर आपण या पाठामध्ये काय शिकलो ते पाहू. बाळाच्या वाढीचे व प्रगतीचे काही ठराविक टप्पे असतात. वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत व्यक्तीची वाढ होत असते. तर बाळाच्या वाढीचे टप्पे असतात रांगणे, चालायला शिकणे, दात येणे, त्यानंतर त्याची उंची आणि वजन देखील वाढत असते. वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत व्यक्तीची वाढ होत असते. वयाच्या चाळीशीनंतर व्यक्ती म्हातारपणाकडे झुकू लागते. माणसाप्रमाणे वनस्पतीमध्ये वयानुरूप बदल होत असतात. मातीत बीची टप्प्याटप्प्याने वाढ होते. बीजांकुरणापासून वनस्पतीच्या वाढीचे विविध टप्पे असतात. वनस्पतीचीही उंची व ताकद वाढते. माणूस असो किंवा वनस्पती, त्यांचा एखाद्या दिवशी शेवट होत असतो. जसा माणसाचा शेवट होतो तसा वनस्पतीचा देखील शेवट होत असतो. हे या पाठामध्ये आपण अभ्यासले. आता स्वाध्याय पाहू. हे नेहमी लक्षात ठेवा, प्रकृती उत्तम ठेवण्यासाठी नियमित व्यायाम आणि योग्य आहार महत्त्वाचे आहेत. समजलं? हे महत्त्वाचे टप्पे आहेत, व्यायाम आणि योग्य आहार. स्वाध्याय काय करावे बरे? एखादी अनोळखी व्यक्ती तुमच्या आई बाबांपेक्षा वयाने मोठी आहे का लहान याचा तुम्हाला अंदाज घ्यायचा आहे. तर तुम्ही तो कसा अंदाज घ्याल? तर समोरच्या व्यक्तीचे केस पिकले आहेत का, चष्मा लागला आहे का, कानाने त्यांना ऐकू येते की कमी ऐकू येते, दात पडले आहेत का, केस पिकले आहेत का, यावरून आपण ते वयस्कर आहेत की नाही ते ओळखू शकतो, याचा अंदाज घेऊ शकतो. जरा डोके चालवा. मांजर आपली पिल्ले एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी कशी हलवते? तर मांजर आपल्या तोंडातून आपली पिल्ले एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलवते. म्हातारपणी काही आजोबांचे केस पांढरे होतात. काही आजोबांच्या केसांमध्ये म्हातारपणाची आणखी एक खूण असते, ती कोणती? काही आजोबांचे केस हे गळलेले असतात, त्यांना टक्कल पडलेले असते, म्हणजे ही एक खूण सांगू शकतो. म्हातारपणामुळे त्वचेवर कोणता परिणाम होतो? म्हातारपणामुळे त्वचा कोरडी पडते आणि त्वचेला सुरकुत्या पडत असतात. उसळी करण्यासाठी मूग, मटकी, चवळी इत्यादी कडधान्ये भिजत घालून त्यांना मोड आणतात. त्यासाठी तुम्ही कोणता शब्द वापराल? कडधान्ये अंकुरणे असा शब्द देखील आपण वापरू शकतो.
मूग, मटकी, चवळी यांना मोड आणणे म्हणजे एक प्रकारे त्यांना आपण अंकुर आणत असतो, म्हणून कडधान्यांना अंकुरित करणे हा शब्द वापरू शकतो. चित्र काढा. वाटाण्याच्या फळाचे आणि बीचे चित्र काढा. तर वाटाणा गोल असतो, ओला असताना तो गोल असतो, ज्यावेळेला वाळतो त्यावेळेला तो छोटा होतो. अशा पद्धतीने आपण चित्र काढू शकतो. वाटाणा जेव्हा हिरवा असतो तेव्हा गोल असतो, जेव्हा तो वाळतो त्यावेळेला त्या थोड्या थोड्या सुरकुत्या पडल्यासारख्या दिसतात. अशा पद्धतीने तुम्ही चित्र काढायचे आहे. समजलं?
ई माहिती मिळवा आणि वर्गातील इतरांना सांगा. आंबा, चिक्कू, लिंबू, आवळा, चिंच, पावटा यापैकी कोणत्याही वनस्पतीचे एक फळ घ्या आणि चित्र काढून रंगवा. त्यात किती बिया होत्या
हे निरीक्षण करून चित्राखाली लिहा.
तर या ठिकाणी आंबा, लिंबू, आवळा याचे चित्र काढलेले आहेत. चिंच आहे, वाटाण्याची शेंग आहे. तर आंब्याचे चित्र काढले
तर आंबा सोलून पाहिला तर त्यामध्ये एक बी सापडते. या ठिकाणी दुसरे चित्र आहे लिंबूचे. लिंबू जर आपण चिरून पाहिला किंवा कापला तर त्यामध्ये अनेक बिया असतात, चार पाच बिया असू शकतात. आवळा जर कापला तर त्याच्यामध्ये एकच बी सापडते. चिंचेमध्ये जेवढे बिटूक असतात त्यावर तेवढ्या बिया असतात. पावट्याच्या शेंगामध्ये सुद्धा तीन चार बिया असू शकतात. तर तुम्हाला मिळालेली माहिती वर्गातील इतरांना तुम्ही सांगायची आहे.
उ गाळलेले शब्द भरा. एक. घरात बाळ जन्माला येते, त्याचा घरादाराला टिंबटिंब होतो. तर घरादाराला आनंद होतो. आनंद आपण इथे लिहिलेला आहे रिकाम्या जागी. दोन. नियमित टिंबाटिंबा केला तर त्याचा फायदा होतो. नियमित काय केला पाहिजे? व्यायाम. नियमित व्यायाम केला तर त्याचा फायदा होतो. तीन. फुलांपासून टिंबाटिंबा तयार होतात. फुलापासून काय तयार होतात? फुलापासून फळे तयार होतात. या ठिकाणी आपण फळे लिहू. फुलापासून फळे तयार होतात. उ थोडक्यात उत्तरे लिहा. मुलामुलींची उंची वयाच्या कितव्या वर्षापर्यंत वाढते? तर मुलामुलींची उंची अठराव्या वर्षापर्यंत वाढत असते, अठराव्या वर्षापर्यंत. दोन. प्रकृती उत्तम राहण्यासाठी कोणत्या गोष्टीची मदत होते? प्रकृती उत्तम राहण्यासाठी चांगल्या सवयी, चांगला आहार यांच्यामुळे प्रकृती उत्तम राहायला मदत होते. चांगल्या सवयी व आहार. तीन. वनस्पतींना फुले कधी येऊ लागतात? वनस्पतींना फुले योग्य वाढ झाली की वनस्पतींना फुले येऊ लागतात. तर इथे आपण लिहिलेले आहे वनस्पतींना योग्य वाढ झाली की फुले येऊ लागतात. ए. चुकी बरोबर ते सांगा. एक. वाढ होताना बाळाच्या वजनात आणि उंचीत वाढ होते. बरोबर. बरोबर. दोन. वयाच्या सतराव्या वर्षापर्यंत प्रकृती उत्तम राहते. चूक.
तीन. अंकुर मातीत रुजला नाही तरी रोप जोम धरते. चूक. अंकुर मातीत रुजावा लागतो. मातीतले पाणी आणि काही पोषक पदार्थ रोपाला मिळतात. बरोबर.
हे बरोबर आहे. उपक्रम. कुंडीत तुम्हाला हवे ते रोप लावा. त्याच्या वाढीचे निरीक्षण करा. दर रविवारी त्याचे निरीक्षणानुसार चित्र काढा. तर तुम्ही कुंडीत एखादे रोप लावायचे आहे छोटे आणि त्याच्या वाढीचे निरीक्षण करायचे आहे. हळूहळू वाढ कशी होते दर रविवारी त्याचे निरीक्षण करायचे आहे. हळूहळू रोपाची वाढ कशी होते याचे ह्याचे चित्र प्रत्येक रविवारी तुम्ही काढायचे आहे. समजलं बालमित्रांनो? आज आपण थोडक्यात उत्तरे लिहा, गाळलेले शब्द भरा, माहिती मिळवा आणि वर्गातील इतरांना सांगा, चित्र काढा, जरा डोके चालवा. स्वाध्यायामधील ही प्रश्नोत्तरे आपण अभ्यासली आहेत. त्याचबरोबर या घटकामधील आपण काय शिकलो याचा आढावा घेतला. समजलं बालमित्रांनो?